नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग बारा. नाही सर, मी तर पूजेसाठी आले होते, पण तुम्ही इथे काय करत आहात? अदितीने पुन्हा तोच प्रश्न केला. मेलो विक्रम, हिला समजलं की आम्हीच विक्रम आहोत तर ही आम्हाला पुन्हा भेटणार नाही, विक्रम मनात विचार करत होता. अदिती त्याच्याकडे पाहत होती. मिस अदिती, मी बॅरिस्टर विक्रमादित्य राठोड यांना भेटायला आलो होतो. काय सांगायचं तुम्हाला, आमच्यासारख्या गरीब वकिलांना कोणीही काम देत नाही, म्हणून अशा मोठ्या वकिलांकडे काम मागायला यावं लागतं, विक्रम बारीक चेहरा करत म्हणाला. तो अदितीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहत होता. अजूनही अदिती त्याच्या जवळ होती. तुमचं ऑफिस प्रशस्त आहे, त्यात तुम्ही हुशार आहात, अदिती आश्चर्याने म्हणाली. तुम्हाला म्हणून सांगतो, प्लीज कोणाला बोलू नका हां. काम मिळेल म्हणून मी बँकमध्ये लोन काढलं होतं. त्या पैशाने मी मोठं ऑफिस घेतलं होतं, परंतु आता क्लायंट मिळत नाही. तुम्हाला तर माहीत आहे आजकाल किती वकील झाले आहेत, विक्रम आपलं हसू कसंबसं आवरत म्हणाला. अदितीला त्याचं वाईट वाटत होतं. तिने चेहरा बारीक केला. विक्रम फक्त तिला डोळे भरून पाहत होता. रेड कलरच्या अनारकली ड्रेसमध्ये ती खूप क्यूट दिसत होती. Don't worry sir, मी सर्व काही ठीक होईल. मी तुम्हाला क्लायंट आणून देत जाईल. अरे हां, मी सांगायचं विसरली होती. आमच्या शेजारी काका राहतात ना, त्यांचं सिम कार्ड हरवलं आहे. त्यांना पोलीस स्टेशनला देण्यासाठी ॲफिडेव्हिट बनवायचं होतं. उद्या मी त्यांना ऑफिसमध्ये यायला सांगते. अदिती इतकी निरागसपणे म्हणाली की विक्रम शॉक झाला होता. त्याच्यासमोर विनयचा रागिष्ट चेहरा येत होता. विनय, आता तुझं काही खरं नाही, मी तर मेलो, विक्रम मनात म्हणाला. काय झालं सर, तुम्ही करणार ना? अदितीने विचारलं. माझ्या ज्युनियरला सांगतो, तो तुमचं काम करेल. Don't worry miss Aditi, Vikram म्हणाला. Thank you sir, तुम्ही खूप चांगले आहात, अदिती म्हणाली आणि तिला शालिनीने आवाज दिला. शालिनी मला बोलवत आहे. तुम्ही मिस्टर राठोड यांना सांगू नका की माझी केस तुमच्याजवळ आहे, नाहीतर ते म्हणतील की आम्ही वकील असताना ही मुलगी दुसरीकडे जाते, अदिती म्हणाली. येस मिस अदिती, मी कोणालाही सांगणार नाही, विक्रम तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. बाय सर, मी जाते, उशीर होईल. अदिती गेली. विक्रम तिला जाताना पाहत होता.
कितीही पाहिलं तरी त्याचं मन भरत नव्हतं. त्याला अजूनही माहीत नव्हतं की ती प्रोफेसर देसाई सरांची मुलगी आहे. त्याला वाटलं होतं की ती शालिनी मैत्रीण आहे. कोणी त्याला पाहायला नको म्हणून तो लगेच बाहेर गेला. आता तिला समजलं असतं की मीच विक्रम आहे तर ती पुन्हा मला भेटणार नाही. वेळ आली की मी सांगेल तिला, विक्रमने मनाशी विचार केला होता. अदिती खाली आली. दामिनीने तिचा हात पकडला आणि तिला मिस्टर राठोडजवळ घेऊन गेल्या. ही अदिती आहे, प्रोफेसर देसाई यांची मुलगी, दामिनीने सांगितलं. अदिती त्यांच्या पाया पडली. सुखी राहा बेटा. या पहिल्यांदा आपल्या घरी आल्या आहेत, त्यांना खाली हात पाठवू नका, मिस्टर राठोड म्हणाले. दामिनीने एक बॅग अदितीच्या हातात दिली. हे तुमच्यासाठी, आमच्याकडून छोटीशी भेट. अदितीने पाहिलं तर त्यामध्ये ब्ल्यू कलरची डिझायनर साडी होती. दिसण्यावरून ती साडी महाग वाटत होती. खरंच नको, ही साडी खूप महाग असेल, अदिती म्हणाली. ही फक्त साडी नाही, आमचा आशीर्वाद आहे. तुमच्यापुढे या साडीचं काहीच मोल नाही, दामिनी तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. हे शालू, तुला असं नाही वाटत की मा तिला जास्तच अटेन्शन देत आहे? आशुतोष हळूच म्हणाला. हो यार, मी पण ऑब्झर्व करत होते. तिला पाहून मा खूप खुश झाले आहे. मला माचे इंटेन्शन काही ठीक दिसत नाही. जरूर दाल में कुछ काला है, शालिनी म्हणाली. अदिती आणि प्रोफेसर देसाई सर्वांचा निरोप घेऊन निघाले होते. परंतु अदितीला विनय शुक्ला उर्फ विक्रम राठोड यांचं खूप वाईट वाटत होतं. ती त्याचाच विचार करत होती. आज अदिती नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये आली होती. तिने नेहमीप्रमाणे लेक्चर अटेंड केलं होतं. क्लास संपल्यानंतर नताशा आणि अदिती लायब्ररीमध्ये स्टडी करण्यासाठी जाणार होत्या. फक्त एक महिन्यावर सेमिस्टर आली होती. दोघी क्लासच्या बाहेर आल्या आणि चहा घेण्यासाठी कॅन्टीनमध्ये बसल्या. अदू, काल आली का नाही? कुठे गेली होती? मला कॉल पण केला नाही, नताशा कॉफी पीत म्हणाली. मी मिस्टर राठोड यांच्या घरी गेली होती. त्यांनी पूजेचं आमंत्रण दिलं होतं, अदितीने सांगितलं आणि नताशा शॉक झाली. व्हॉट? तू त्याच्या घरी गेली होती? तू बॅरिस्टर विक्रमादित्य राठोडला पाहिलं? नताशा एक्साइट होत म्हणाली. मी का पाहायचं कोणाला? मला नाही आवडत, अदिती म्हणाली.
So sweet of you Adu. तुझ्यासाठी अजिंक्य बेस्ट आहे, नताशा म्हणाली. काय? अदिती तिच्याकडे निरखून पाहत म्हणाली. काही नाही, असंच, नताशा म्हणाली. तितक्यात अजिंक्य आला. तुम्ही इथे काय करत आहात? लायब्ररीमध्ये यायचं नाही का? अजिंक्य खुर्चीवर बसत म्हणाला. ओ, खरंच विसरले होते मी, अदिती म्हणाली. आह, नताशाने डोक्याला हात लावला. काय झालं नताशा? तुझी तब्येत ठीक आहे ना? अदितीने काळजीने विचारलं. त्याचं काय आहे ना, असे किलोभर वजनाचे बुक पाहिले ना मला चक्कर येते, डोकं जड होतं, नताशा नाटकीपणे म्हणाली. अजिंक्य गप्प बसून तिची मजा घेत होता. खरंच नताशा, तू आधी का सांगितलं नाही? आपण डॉक्टरांकडे जाऊयात हा, तू आराम कर, अदिती काळजीने म्हणाली. कसं होणार या मुलीचं, अजिंक्य मनाशी म्हणाला. तुझी नाटकं झाली असेल तर चल आता. तुला पहिल्याच वर्षी फेल व्हायचं आहे का? अजिंक्य नताशाला म्हणाला. अरे पण तिचं डोकं दुखत आहे, अदिती म्हणाली. अशी कशी गं तू? तुला दिसत नाही ती नाटक करत आहे. चल आता, नाहीतर मार खाशील, अजिंक्य नताशाला रागात म्हणाला आणि नताशा घाबरली. मी येतच होते, चल अदू, नताशा कसंनुसं हसत म्हणाली. तिघे लायब्ररीमध्ये आले होते. जो तो आपापली बुक घेऊन स्टडी करत होता. अजिंक्यने खूप सारे बुक्स आणून टेबलवर ठेवले होते. तू इतके सारे बुक्स वाचणार आहे का? अदिती आश्चर्याने म्हणाली. हो, प्रयत्न करतो, अजिंक्य हसत म्हणाला. अशाने तू कधीच पास होणार नाही. किती वेळ जाईल माहीत आहे तुला? अदिती म्हणाली. ओ हो, काय गं अदू, आजकाल तू अजिंक्यची खूप काळजी करायला लागली आहे. बात क्या है? नताशा म्हणाली आणि अदिती गप्प झाली. तुम्ही दोघी इथे आहात? मी केव्हाचा तुम्हाला शोधत होतो. हे घ्या, युनिव्हर्सिटी टॉपर स्टुडंटचे गेल्या सहा वर्षांचे पेपर, रमेश पेपरचे झेरॉक्स अदितीकडे देत म्हणाला. Thank you Ramesh, Aditi हसत म्हणाली. आता कॉलेजमध्ये सर्वांना माहीत झालं होतं की ती प्रोफेसर देसाई सरांची मुलगी आहे, म्हणून सर्वजण तिच्यासोबत फ्रेंडली वागत होतं.
अदिती सर्व पेपर मन लावून पाहत होती. ते फर्स्ट इयरचे पेपर होते. तिच्या हाती सहा वर्षांआधीचा पेपर आला आणि ती पाहतच राहिली. त्या वर्षी तो युनिव्हर्सिटी टॉपर होता. Hundred out of ninety five, तर कशात नाईंटी एट. बाप रे, हा पेपर पाहिला? किती भारी लिहिला आहे. नाईंटी सिक्स पर्सेंट, तेही लॉमध्ये. अदिती पेपर पाहत म्हणाली. अजिंक्य स्टडी करता करता अदितीला अधूनमधून पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचे भाव किती निरागस होते. पाहू दे मला, कोणी लिहिला आहे? नताशाने तिच्या हातातला पेपर घेतला. अरे, हा तर आपला हिरो आहे, विक्रमादित्य राठोड. तुला माहीत आहे अदू, दरवर्षी तो युनिव्हर्सिटी टॉपर असायचा, त्यात गोल्ड मेडलिस्ट. उगाच का तो बॅरिस्टर झाला आहे? नताशा म्हणाली. तसे अदिती आणखी पेपर पाहू लागली. अरे, हा तर दोन वर्षांपूर्वीचा पेपर आहे. किती सुंदर लिहिला आहे, अगदी point to point, ninety four percent. असं कोणी गाईड करणारं असेल तर आपल्याला स्टडी करणं सोपं झालं असतं. अदिती म्हणाली आणि नताशा हसायला लागली. तुला गायडन्स हवा आहे ना? मग तो तुझ्या समोर आहे. अदुडी, तू संपूर्ण पेपर पाहिला पण लिहिणाऱ्याचे नाव पाहिलं नाही, नताशा म्हणाली. अदितीने नाव पाहिलं आणि ती शॉक झाली. Ajinkya Mane? Yes dear, university topper. यावर्षी गोल्ड मेडल अजिंक्यला भेटणार आहे. आपला अजिंक्यच आहे जो विक्रमादित्य राठोडचं रेकॉर्ड ब्रेक करेल. उगाच का आम्ही त्याला आमचा लीडर केला आहे, नताशा म्हणाली. तू आधी का नाही सांगितलं आणि मी उगाच टेन्शन घेत होते, अदिती म्हणाली. तू माझी काळजी करते हे आवडतं मला, म्हणून सांगितलं नाही, अजिंक्य म्हणाला. तू तर असा बोलत असतो जसं काय मी एकटीच तुझी काळजी करत असते. माझ्यापेक्षा जास्त काळजी तुझे आई बाबा करत असतील. त्यांना तुझ्यावर किती प्राऊड फील होत असेल ना, अदिती म्हणाली. आणि अजिंक्यचा चेहरा पडला. तो बाहेर गेला.
याला काय झालं? हा अचानक का उठून गेला? अदितीने विचारलं. जाणार नाही तर काय करणार? त्याला हर्ट झालं असेल ना? नताशा म्हणाली. मी चुकीचं असं काय म्हणाले? अदितीने विचारलं. तुला माहीत नाही अदू, आपला अजिंक्य अनाथ आहे, नताशाने सांगितलं. व्हॉट? अदितीचा विश्वास बसत नव्हता. हम्म, तो दहा वर्षाचा असेल तेव्हा त्याचे मॉम डॅड ॲक्सिडेंटमध्ये गेले होते. नातेवाईकांना वाटलं होतं की त्यांना अजिंक्यचा सांभाळ करावा लागेल, म्हणून कोणी त्याचं सांत्वन करायला आलं नाही. तेव्हा एका ओळखीच्या माणसाने त्याला अनाथ आश्रममध्ये टाकलं होतं. तिथेच तो मोठा झाला होता. नताशाचं बोलणं ऐकून अदिती सुन्न झाली होती. तिचे डोळे पाणवले होते. दुसऱ्यांच्या हक्काचा विचार करणारा अजिंक्य स्वतः किती एकटा आहे हे तिला जाणवलं होतं. आता तो कुठे असतो आणि त्याच्या शिक्षणाचा खर्च कोण करतं? अदितीने विचारलं. तो अठरा वर्षाचा झाला तेव्हा अनाथ आश्रममधून बाहेर पडला. त्याचं स्वतःचं घर होतं. त्याच्या डॅडचे बँकेत पैसे होते, जे नंतर अजिंक्यला मिळाले होते. तेच पैसे त्याच्या शिक्षणासाठी उपयोगी येतात. त्यात अजिंक्य पार्ट टाईम जॉबसुद्धा करतो. तुला सांगू अदू, एक दिवस आपला अजिंक्य खूप मोठा वकील बनेल, कारण देवाने त्याला जन्मजात हुशार बनवलं आहे, नताशा म्हणाली. अदिती उठून बाहेर आली आणि अजिंक्यला शोधत राहिली. तो एका बाकावर शांत विचार करत बसला होता. अदिती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अरे अदू, तू स्टडी सोडून इथे काय करत आहे? अजिंक्य स्वतःला नॉर्मल दाखवत होता. सॉरी अजिंक्य, मला माहीत नव्हतं, अदिती म्हणाली. It's okay अदू, मला एकटं राहण्याची सवय झाली आहे, अजिंक्य म्हणाला. अजिंक्य, तू एकटा नाही, मी तुझ्या सोबत आहे. तुला सोडून मी कुठेही जाणार नाही, अदिती म्हणाली. अजिंक्य तिच्या डोळ्यात पाहत राहिला. काहीही विचार न करता किती सहज म्हणाली होती ती. अजिंक्यने तिचा हात हातात घेतला.
तू माझ्यासोबत असेल तर मला कशाची फिकीर नाही. मी संपूर्ण जगासोबत लढायला तयार आहे, अजिंक्य म्हणाला. दोघेही चहा घेण्यासाठी कॅन्टीनमध्ये गेले होते. परंतु दोघांच्या हे लक्षात आलं नाही की दोघांचा हात एकमेकांच्या हातात गुंफला होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.